शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या गावाला आत्मनिर्भर करणारा स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प. पहिल्या टप्प्यात शेतकरी मित्र माहिती संकलक गावातील प्रत्येक शेतकऱ्याची जमीन, पीक, खर्च आणि उत्पन्नाची नोंद करतात. यावर आधारलेले धोरण पूर्णपणे पारदर्शक बनते. दुसऱ्या टप्प्यात आधुनिक मशिनरी इंधन खर्चावर उपलब्ध केली जाते. तसेच शेतकरी मदत निधीद्वारे आपत्कालीन कर्ज व नैसर्गिक आपत्ती सहाय्य दिले जाते. तिसऱ्या टप्प्यात पी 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 मॉडेल अंतर्गत शेतमाल थेट बाजाराशी जोडला जातो. शेतमाल मार्केटिंग ई लिलाव, गोदाम ई लिलाव, पार्टनर ई ट्रेडिंग या सर्व माध्यमातून शेतकऱ्याला थेट योग्य भाव मिळतो. चौथ्या टप्प्यात गावाला सक्षम करणारे एकात्मिक प्रकल्प राबवले जातात. एकात्मिक सिंचन व्यवस्थापन, एकात्मिक दूध व्यवस्थापन व मार्केटिंग, एकात्मिक सेंद्रिय शेतमाल व्यवस्थापन यामुळे गावाची शेती, दूध व अन्नधान्य सर्वच क्षेत्रात आत्मनिर्भरता निर्माण होते. चला तर मग आपण सारे मिळून पुढे जाऊया, स्वयंपूर्ण गाव, सक्षम शेतकरी आणि उज्ज्वल भविष्याच्या दिशेने.